थोडंसं वेळेचं सगळ्यांनाच, ज्युनियर सदस्यांचं म्हणणं असं आहे, उशिरा नंबर आला की दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला बेल मारता आणि सुरुवातीला जे सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बोलतात त्यांना खूप वेळ बोलायला मिळतं.
अध्यक्ष महोदय, मी कालही हा प्रश्न उपस्थित केला. मोठ्या माणसाला मोठा वेळ आणि छोट्या माणसाला एवढा वेळ. 25 वर्ष निवडून देतात लोक आम्हाला. आम्ही 5-5 वेळा निवडून आलो, मात्र आमची वेळ आली की 2 मिनिटात आवरा.
आणि जेव्हा आमच्याकडे मागे येते तेव्हा ते 2 मिनिटांवर 1 मिनिटावर येते. अध्यक्ष महोदय, असं होता कामा नये.
मोठ्या आमदारांना मोठा वेळ आणि छोट्या आमदारांना कमी वेळ. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातील आमदारांच्या या तक्रारीवरून आठवण होते ती जांबुवंतराव धोटेंची. विधानसभेत बोलायला दिलं नाही म्हणून जांबुवंतराव धोटेंनी सभागृहात असं काही काम केलं की आज 6 दशकानंतरही आमदारांच्या बाकांवर पेपरवेट ठेवला जात नाही. कोण होते जांबुवंतराव धोटे आणि त्यांनी असं काय काम केलं होतं सभागृहामध्ये, तेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, माय महानगरमध्ये आपलं स्वागत आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आमदारांना बोलायला मिळत नाही, त्यांच्या भागातील मतदारसंघातील प्रश्न मांडण्याची संधी मिळत नाही, अशी आमदारांची तक्रार आहे. अशीच तक्रार 1960च्या दशकात विदर्भातील आमदार जांबुवंतराव धोटेंची होती. संयुक्त महाराष्ट्र स्थापनेनंतरचा तो काळ, राज्यात काँग्रेसचं वर्चस्व होतं. विधानसभेच्या 264 आमदारांपैकी 216 सदस्य हे काँग्रेसचे होते. त्यामुळं विरोधकांकडे सपशेल दुर्लक्ष होत होतं. या परिस्थितीत विदर्भातील आमदार जांबुवंतराव धोटेंची चिडचिड व्हायची. सभागृहात दुष्काळावर चर्चा सुरू होती, विधानसभेत गदारोळ सुरू होता. यातच सत्ताधारी आमदार आपलं म्हणणं मांडत होते. जांबुवंतराव धोटे देखील आपले प्रश्न सादर करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र त्यांच्याकडे विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब भारदे दुर्लक्ष करत होते. त्यांना सतत वारंवार शांत राहण्यास सांगितलं जात होतं. मजबूत शरीरयष्टी, काळीभोर दाढी, मनगटात जाडजूड स्टीलचं कडं, एखाद्या संन्याशाला शोभावे असे केस, पांढरे शुभ्र एक टांगी धोतर आणि तसाच पांढरा शुभ्र बंगाली पद्धतीचा सदरा, त्यावर सोनेरी काठांचं शुभ्र उपरणं, अशा वेशातील जांबुवंतरावांना संताप अनावर झाला आणि त्यांनी रागाच्या भरात कागदाचा एक गठ्ठा अध्यक्षांच्या दिशेनं भिरकावला. कागद फेकल्यानंतर टेबलवर राहिलेला पेपरवेटही जांबुवंतरावांनी भिरकावला, मात्र तो कुणाला लागला नाही. जांबुवंतरावांच्या या कारनाम्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनी त्यांचं विधानसभा सदस्यत्व बरखास्त केलं. त्यासोबतच त्यांची सभागृहातून हकालपट्टी करण्याचाही ठराव मांडला आणि तेव्हापासून आमदारांच्या टेबलवरील पेपरवेट अद्यापही गायब आहे.
जांबुवंतराव धोटे हे विदर्भवीर म्हणून ओळखले जातात. विदर्भानं त्यांच्यावर भरभरून प्रेम केलं आणि त्यांच्या एवढा विदर्भासाठी भांडणारा दुसरा नेताही कोणी झाला नाही असंही म्हटलं जातं. जांबुवंतराव हे यवतमाळच्या नगर परिषदेच्या शाळेत शारीरिक शिक्षक म्हणून काम करत होते. नेताजी सुभाषचंद्र बोस हे त्यांचे आदर्श. तरुण वयात अंगात असलेली रग आणि काहीतरी करून दाखवण्याच्या उर्मीनं त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडली आणि राजकारणात उडी घेतली. यवतमाळचे काँग्रेसचे दिग्गज नेते जवाहरलाल दर्डा यांच्या विरोधात त्यांनी नगर परिषद निवडणूक लढवली. दर्डांचा पराभव करून जांबुवंतराव जायंट किलर ठरले. महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहण्याचा विक्रम असलेल्या वसंतराव नाईकांच्या नाकात दम आणला होता तो जांबुवंतराव धोटेंनी. विदर्भातील प्रश्नांवर जन आंदोलन उभं करणं, त्यासाठी पोलिसांच्या लाठ्या काठ्या झेलणं, तुरुंगवास भोगणं, आयुष्याचा उमेदीचा काळ त्यांनी असा आंदोलनात घालवला. त्यांच्या याच आक्रमक स्वभावावर प्रेम करत यवतमाळच्या जनतेनं त्यांना काँग्रेसच्या तगड्या उमेदवाराविरुद्ध विधानसभा निवडणुकीत जिंकून दिलं. सुभाषबाबूंच्या फॉरवर्ड ब्लॉक पक्षाच्या तिकिटावर जांबुवंतराव 1962 मध्ये विधानसभेत पोहोचले. जांबुवंतराव धोटे हे संयुक्त महाराष्ट्रवादी नेते होते. धोटेंनी कृषी विद्यापीठ विदर्भात व्हावं ही विधिमंडळात केलेली मागणी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनी फेटाळून लावली होती. त्यानंतर कृषी विद्यापीठ विदर्भात झाल्याशिवाय विधिमंडळात पाय ठेवणार नाही असा पवित्रा घेत त्यांनी आंदोलन सुरू केलं. या आंदोलनात 5 बळी गेल्यानंतर अकोल्याला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ मिळालं. तेव्हापासून मात्र धोटे विदर्भवादी झाले आणि स्वतंत्र विदर्भासाठी त्यांनी आयुष्य झोकून दिलं. विदर्भाच्या प्रश्नावर आक्रमक लढा उभा करणाऱ्या जांबुवंतराव धोटेंच्या फॉरवर्ड ब्लॉकचे तेव्हा 18 आमदार विदर्भातील जनतेनं निवडून दिले होते. सभागृहात अध्यक्षांवर पेपरवेट फेकल्याच्या प्रकारामुळं 13 ऑगस्ट 1964 रोजी त्यांचं विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात आलं. संयुक्त महाराष्ट्र स्थापनेनंतरची निलंबनाची ही पहिलीच कारवाई होती. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत फॉरवर्ड ब्लॉकच्या बॅनरखाली ते पुन्हा निवडून आले. विधानसभा अध्यक्षांनी शपथ घेण्यासाठी त्यांचं नाव पुकारलं तेव्हा मोठ्या थाटात माईक हातात घेत ते म्हणाले, ज्या जांबू धोटेचं सदस्यत्व पाशवी बहुमताच्या जोरावर तुम्ही रद्द केलं होतं तो जांबू धोटे मीच आहे आणि लोकांनी मला पुन्हा निवडून दिलंय. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि बातम्यांसाठी mymahanagar.com ला व्हिजिट करा. त्यासोबतच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Facebook, twitter, Instagram पेजला लाईक आणि फॉलो करा. यूट्यूबवरती My Mahanagar Live या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.